सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा दिवस खूप सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज आम्ही खूप सकाळी चाललो आहोत थोडंसं बाहेर. म्हणजे अगदी आत्ता 7:30 ते 8 वाजले आहेत आणि आम्ही सकाळी सकाळी चाललो आहोत दहाव्याच्या कार्यक्रमाला. दहावं म्हणजे दशक्रिया विधी बोलतात त्याला. तर माझ्या ज्या नणंदबाई आहेत ना सगळ्यात लहान, तर त्यांच्या सासूबाईंचं इथे दहाव्याचा कार्यक्रम आहे दशक्रिया विधीचा. तर आम्ही आता तिकडे चाललो आहोत, कारण की जी दशक्रिया विधी असते ती सकाळी लवकर होत असते. तर मग आता लवकरच चाललो आहोत, कारण की खूप लवकर उठलो होतो. इतकं गायींचं आवरायचं, घरातलं पण आवरायचं. तर अगदी मी 5 वाजता आज उठली होती आणि सर्व म्हणजे त्याच्यानंतर 7 वाजेपर्यंत सर्व आवरून घेतलं आणि 7 वाजता आम्ही इथून आता घराच्या बाहेर पडलो आहोत. आणि बाहेर आहेत ना इतकं सर्व धुकं आहेत ना की समोर काही दिसत नाही आहेत. तर त्याच्यामुळे थोडेसे मी पुढे बघून चालले आहेत, कारण की अक्षरशः इतकं धुकं आहेत ना तर पुढे काही म्हणजे काहीच दिसत नाही आहेत. अक्षरशः आपल्या गाडीपुढचं सुद्धा आम्हाला काही दिसत नव्हतं. तर आता आम्ही तिकडे चाललो आहोत.
चांदुरीला.
चांदुरीचे दाव इथं पडत आहे का?
चांदुरीचे दाव. चांदुरी मागं गेली ना बाई. सायकडं आलं वाटतं.
आणि हे बघा, हे आहेत माझ्या नणंदबाईंचं घर, म्हणजे ज्या छोट्या ताई आहेत ना तर त्यांचं घर आहेत. आणि आम्ही गावात म्हणजे त्यांच्या गावामध्ये दशक्रिया विधीला थांबलो होतो, पण तिथे व्हिडिओ काढणं काही व्यवस्थित वाटलं नाही मला आणि अशा ठिकाणी काही कोणी व्हिडिओ पण नाही काढत. तर आम्ही इथे आलो आहोत त्यांच्या घरी, कारण की तिथे जेवण वगैरे होतं. तर मी आणि बाकीच्यांनी एक दोन जणांनी जेवण केलं, तर बाकीचे जेवणाचे बाकी होते म्हणून आम्ही त्यांच्या घरी आलो. म्हणजे आता खूप दिवसातून त्यांच्या घरी आलो होतो म्हणून आम्ही डायरेक्टली मग त्यांच्या घरी पण आलो, गावातून रिटर्न घरी नाही गेलो, कारण की दुसऱ्या पण ताईं त्या होत्या माझ्यासोबत. आणि हे बघा, मग गावातून म्हणजे त्यांच्या घरी आल्यावर आम्ही सर्व त्यांची काकडी तोडण्याचं काम चालू होतं ना, म्हणजे काकड्या तोडायच्या होत्या दुपारी. तर मग सर्वजण इथे काकडी तोडत होते त्या साईडला, त्या बाजूला. आणि मग ते मला बोलले, आम्ही काकड्या तोडतो सर्व, तर मग तू घरात जाऊन स्वयंपाक बनव. तर मी इथे स्वयंपाक बनवत होती. तर स्वयंपाकासाठी मला हिरव्या मिरच्या पाहिजे होत्या, कारण की आत्ता वाजले होते 11 ते 11:30 झाले होते. तर इतक्या पटकन काय स्वयंपाक बनणार आहेत, म्हणून मी इथे बनवणार आहे तर आपलं पिठलं डाळीच्या पिठाचं आणि त्याच्यासोबत मस्तपैकी काकडीची भाजी बनवणार आहेत मी इथे. तर म्हणून हिरव्या मिरच्या घेण्यासाठी मी बाहेर आली होती. हे बघा, आणि आता मस्तपैकी घरात जाऊन आपण बनवूयात. आणि हे बघा इथे आमच्या ताईंच्या ह्या मांजर बघात, म्हणजे मांजरीचे पिल्लं आहे त्यांच्या इथे. ही त्यांची बॅकसाईडची पडवी आहे, तर त्याच्यामध्ये हे मांजरीचे पिल्लं आहेत. हे बघा किती मस्त आहेत ना. म्हणजे एक मांजर आहे, तिला 4 पिल्ले आहेत आणि खूप छान आणि क्यूट आहेत. हे बघा किती मस्त आहेत, किती छान खेळत आहे ते. त्यांना बघितल्यावरती मी इकडे आली आणि आत्ता ह्या मस्तपैकी काकड्या आणल्या आहेत. आता याची भाजी बनवणार आहेत मी.
अरे मिल्ली ये. काय झालं? यांच्या घरात आपणच बुरुमुरु करू राहिलोय. ते गागल नाही आले तेव्हापासून पुरं खराब करायला लागलं. मांजर बघ कशी करू राहिली रा, पळाली पळाली.
आणि हे बघा आता भाजीसाठी तेल काढत आहेत मी डब्यातून, कारण की जे पहिला डब्बा होता त्यांचा तेलाचा तो संपला होता आणि इथं नवीन डब्यातून आता तेल काढत आहेत मी. आणि तो माझ्याकडनं काही व्यवस्थित खोलला जात नव्हता, कारण की खूपच फिट्ट लागलेला होता, कारण की आत्ता भाजी बनवायची होती. आणि इकडे बघू शकता मी इथे पीठ पण मळून ठेवलं होतं गव्हाचं आणि नंतर आत्ता पिठलं बनवणार आहेत आणि काकडीची भाजी बनवणार आहेत आणि थोडासा भात पण बनवणार आहे इथे मी, कारण की सर्वजण शेतामध्ये काम करत आहेत, म्हणजे त्यांची मदत करू लागत आहोत आम्ही सर्व. माझे मिस्टर, माझ्या दुसऱ्या नणंदबाई, त्याच्यानंतर माझे दुसरे म्हणजे नंदोई पण, तर सर्व शेतामध्ये आहेत. काकड्या तोडण्याचं काम चालू होतं आणि मी इकडे स्वयंपाक बनवत होती.
आणि त्यांची किचनच्या समोरच खिडकी असल्यामुळे आहेत ना सर्व असं चमकत होतं इकडे, म्हणजे सूर्य जो आहेत ना तो सूर्य खिडकीमधून चमकत होता. आणि आता मी पीठ मळून ठेवलं आहे आणि इकडे बनवत आहेत पिठलं.
करायचं थोडंसं कळत नाही तुला. एवढे भांडे पडले. बस तिकडे उभं राहा.
भाजी भाजी करते.
काकडीची तुला आवडते का बेटा? खाशील ना तू?
सुकी.
आई ते काय करताय गं?
आणि ते तोड राहिले.
काय काकड्या तोडताय का?
तोडते?
झालं नाही का अजून?
बाकी.
थोडं असं उभं राहा. पोळ्या झाल्या का लगेच त्यांना वाढून द्यायला घे हा बेटा. हं? भूक लागली ना आता सगळ्यांना, लय वेळ झाला. बस का एवढ्या? बस झालं एवढ्या काकड्या? सगळ्या आळ्या तोडू राहिल्या का? कोण कोण आहे अजून?
साऱ्या.
दीदी पण आहे का?
हा, त्या भाज्यामधून ना ते लय सारे फुलफुल भाजी सांडू राहिले.
काही नाही, करते बंद लगेच गॅस. बस काय अजून एक कापू काकडी.
आणि बाहेर काकडी तोडण्याचं काम चालू आहे हे बघा समोर आता. आणि मी इथे स्वयंपाक बनवत आहे आणि मी ज्या भाजी आहेत ना भाजीमध्ये गॅसवर बनवल्या आणि बाहेर चुलीवरती इथे पडवीमध्ये पोळ्या बनवत आहेत, कारण की सकाळी आमच्या ताई आहेत ना चूल पेटलेली होती ना पाणी तापवण्यासाठी, तर मग सकाळी त्यांची दशक्रिया विधी होती सासूची, तर मग खूप लवकर जावं लागलं. तर मग त्यांच्याकडनं चूल काही त्यांनी बंद केली नव्हती, तर मग मस्तपैकी त्याच्यामध्ये जाळ होता, म्हणजे हां आहार बोलता त्याला, तर होता त्याच्यामध्ये. तर मग त्याच्यामध्ये परत मी सरपण टाकून जाळ केला आणि मग नंतर तवा ठेवून म्हटलं मस्तपैकी पोळ्या बनवते चुलीवर. आणि खरंच चुलीवरचा जो स्वयंपाक आहे ना खूप छान लागतो, तर मला आवडतं असे चुलीवर पोळ्या बनवण्यासाठी, म्हणून मग मी आता चुलीवरच मस्तपैकी पोळ्या बनवत आहेत हे बघा. आणि दुसरं म्हणजे चुलीवरच्या स्वयंपाकाची चव येत ना अगदी अशी मस्त लागते, वेगळीच लागते.
चालूच राहू. भात टाकला का? थोडी पोळी टाकू त्याला ताई, पोळी.
पोळी नाही खात मग.
पीठच खात्या का मग?
मांजरी खातात ते नाही की अजून ते दूध पिते कुठं मुडं.
हा. इकडं इकडं उभं राहा, पप्पा उभं राहा. तिकडे लय पातळ होतं ना. इकडे उभं राहा ना बाबा आपल्या साईडला.
या अशाच असत्या पण ते सगळं लोटपाट.
हे बाबा इथं पिवळं नाही पडेल ना, अशा मस्त हिरव्यागार आहे, पाला हिरवागार.
हो, बांधलेले ते बाय बांधलेलं.
तसं काही नाही. काम करा तुम्ही.
आधी या काकड्या तशाच वाटत जास्त फळ होत.
हे बाबा किती काकड्या अशा जर अशा ताई किती जाळ्या निघाल्या असते हो.
ए बाई, असंच होतं, याच्यापेक्षा जास्त होत.
हे बा खालच्या खालच्या थोडा खाली बसून ये.
नाही म्हणत.
किती निघतील जाळ्या सांगा बरं. नाही बा लगेच इकडे एका याच्यात हे भरले माहिती का बादले. आमच्याकडे औषध बिवषध फवारायचे मस्त.
काय सांगायचे आता.
काय काय सांगा त्या.
पैसे नाही हो.
टाकू ना काय फायदा नाही.
का बरं रेंज तुमचं कोणतं आहे?
जिओच्या पण आमच्या इकडे रेंजच नाही.
बाई आमच्याकडे 5 मिनिटं रेंज जात नाही दीदी.
ए बाई, यांचा फोन ताना तर चालत होती चौपली आलो ये घरी आलो ये बडबड करते, यायचं काय म्हण चालतच नाही.
हा तुमच्या इथं नसल रेंज येत, तुमच्या इथं रेंज येत नसल तुमच्या घराजवळ.
हा हा, मग तेच सांगू राहिले ना, रेंजच नाही काय जरा इथं.
डोंगळे का हो हे? कोणची आहे? उन्हाळचे आहे ना का लालचे?
उन्हाळ्याचेच असतील, लालचे नाही म्हणा.
हो ना. गोडगोड कवळी भाजी ना छान लागल. हा खायला मस्त लागल ना.
मग बाया म्हणशील माधुरी राहिली वाटत.
भाया
जावा म्हणशील येईना बाया म्हण.
हा हा. तुम्ही आता काय म्हटल्या? बाया म्हटल्या ना?
हा ना, मग बाया सगळ्या म्हणतीलच ना.
हा मला वाटलं भाया ऐकलं मी, म्हणले मग तुमचा बाया.
बाया नाही, मा बायाला काय नाही, मा बाया असतं तर मग काही टेन्शन नसतं, मी तर खुशाल राहून घेतलं असतं.
तुम्ही का बरं आल्या हो? हा भाजी तोडायला? तोडा मग.
खुडायला म्हणते मामी काय तोडा.
हे बाई जाऊ द्या बरं आहे. तोडेल वाटत कोणतरी या बाय.
हे बाई जाऊ दे. हा चल.
दीदी खरंच राहा दीदी. हा पण मग त्यांच्या घरचे त्यांना माहिती ना दीदी. मग अहो दीदी इथं नाही टाकेल मग त्यांनी शक्ती ना शक्ती म्हणा.
मुर्दे बाई चल द्या ना, जाऊ द्या ना, तुमचं काय बिन सगळं घेतो नाही घेते मी, चला.
बरं घ्या. हा त्यांना कोणाला द्यायचे हा ना दीदी?
मुर्दे जाऊ दे, चल पिवळं कडू लागेल.
चला ते शेजारच्यांना द्यायचे आहे ना.
चाल बाई, तू लई
अहो, याच्यामध्ये वतलंय का काय बहुतेक? या बाई, जाळीमध्ये वाटत बाई मला.
मम्मी, मम्मी, का ग इकडे पाय. या जाळी इथं एक ठिकाणी गोळा करून ठेवले तरी झाला असतं. त्या अशा येड्यावानी वावरत आणि ते परत वाया तर तशा अशा लागणार, तशा लागणार.
मग उद्या सकाळी किती त्रास होईल बरं.
झाकून ठेवा एका ठिकाणी गोळा करून, म्हणजे तुम्हालाच तुम्ही घेऊन जाईल सकाळी.
ताई, कारवड आहे का गोरा आहे हो? डवळी ये खुरड बारीक आहे हा ना दादा, मोठं नाही याच्यापेक्षा? याच्यापेक्षा मोठं नाही आहे का?
आणि हे बघा, आता तिथं जेवण वगैरे सर्व झाली आमची. आणि नंतर खूप उशिरा म्हणजे अगदी 5 वाजता आम्ही तिथून घरी निघालो घरी येण्यासाठी. आणि मग नंतर रस्त्यामध्ये थोडासा मग इथे भाजीपाला पण घेतला आणि त्याच्यानंतर इथे पाववडे, त्याच्यानंतर पाणीपुरी, थोडीशी लाईट आम्ही इथे नाश्ता पण केला, कारण की खूपच उशीर झाला होता. आणि जेवणाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत काही शेअर करू शकले नाही, कारण की मग थोडेसे मोठे माणसं होते, मग व्हिडिओ काढायला थोडंसं कसंतरी वाटतं, म्हणून म्हटलं मग नकोत. आणि हे बघा, इथे मस्त मस्त फ्रेश फ्रेश असा भाजीपाला आहेत. तर आत्ता इथे आम्ही एका साईडला गाडी उभी केली आणि भाजीपाला पण इथे घेत आहोत. म्हणजे भाजीपाला ऑलरेडी घेतला आणि नंतर मग गाडीमध्ये आले आहोत. आणि आमच्या ज्या ताई आहेत ना, त्यांना म्हटले जो पाववाडा आहेत ना तो खात्या घ्या, कारण की बाकीच्या खाली उतरल्या होत्या खाण्यासाठी आणि त्या मात्र गाडीतच बसलेल्या होत्या. तर त्या नाही बोलत होत्या, तर म्हटलं आपण दोघी मिळून खाऊयात. मग आम्ही दोघींना तो खाला तिथे. आणि गरम गरम पाववाडा होता, खूपच छान असा लागत होता. हे बघा, तर मग हा पाववाडा आम्ही दोघींनी म्हणजे माझ्या मोठ्या नणंदबाईंनी आणि मी, मग आम्ही दोघींनी मिळून खाल्लेलात.
काय काय घेऊन आला तुम्ही? अहो बोला
पाणीपुरी.
मी एक खाते तुमच्यामध्ये.
अहो दीदी, एवढं पोट भरलं ना, काही खायची ते नाही.
हा ना, काकड्या जेवण केलं, दोनदा जेवण केलं.
अजून खायचे
तू मामा किती खायचं? मला
दोन वेळा जेवण. पाणीपुरी चांगली आहे का? रोडची पाणीपुरी लय भरती, 10 रुपयाची काय राहते, मस्त. तुम्ही रोडची पाणीपुरी खायले का त्या भाजीपाल्याजवळ? एकच नंबर.
पाऊस चालू आहे ना बाई, वातावरण.
नको येऊ त्याला म्हण बाई, आज लय रोकाटवर बरं झालं तिच्या फोन झालं.
तर ठीक आहे, मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुमची काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला पाठवा. ठीक आहे, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.